राज्यातील वादळी पावसाचं वातावरण कायम आहे मागील तीन दिवसांपासून काही ठिकाणी पडणाऱ्या पावसामुळे उन्हाचा चटकाही कमी झालेला दिसतोय हवामान विभागाने राज्यातील काही ठिकाणी पुढील पाच दिवस वादळी पावसाचा इशारा दिलाय राज्यात मागील तीन दिवसांपासून विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि कोकणात वादळी पाऊस काही ठिकाणी हजेरी लावतोय त्यामुळे उन्हाळी पिकांचं फळ पिकांचं नुकसान होत आहे आंब्याचं मोठं नुकसान होत असल्याचं शेतकरी सांगतात शेटनेडसह सा सोलार पॅनल आणि घरांचंही नुकसान होत आहे खानदेशात केळी आणि पपई मराठवाड्यात मोसंबी केशर आंब्याचं नुकसान होत आहे पश्चिम मध्य प्रदेश आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून एक पूर्णांक पाच ते सात पूर्णांक सहा किलोमीटर उंचीवर किनाऱ्यांवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे त्यापासून उत्तर महाराष्ट्र कोकण ते अरबी समुद्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे हवामान विभागाने पुढील चार दिवस विदर्भातील बुलढाणा अकोला अमरावती वाशिम यवतमाळ वर्धा नागपूर चंद्रपूर भंडारा गोंदी आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा इशारा दिलाय पुढील चार दिवस काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जालना परभणी हिंगोली बीड धाराशिव नांदेड आणि लातूर जिल्ह्यातही पुढील चार दिवस काही ठिकाणी वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे मध्य महाराष्ट्रातील पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर आणि अहिल्यानगर तसेच नाशिक जिल्ह्यातही पावसाला पोषक हवामान आहे या जिल्ह्यांमध्ये पुढील चार दिवस काही ठिकाणी वादळी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय खान्देशातील जळगाव नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातही वादळी पावसाला पोषक हवामान आहे तर कोकणातील सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड मुंबई पालघर आणि ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय